Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आज 29 सप्टेंबर 2024 रोजी कापूस सोयाबीन अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. होय, आज 29 सप्टेंबर 2024 रोजी वरळी मुंबई येथे या ठिकाणी कृषी पुरस्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कृषी पुरस्कार कार्यक्रमामध्ये जे 2019, 20 आणि 22 या वर्षामध्ये कृषी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या अधिकारी आणि शेतकऱ्यांना कृषी पुरस्कार देण्याचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan तसेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार तसेच महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि दादाजी भुसे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि याच कार्यक्रमामधून शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन अनुदान वितरित केलं जाणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर हा कार्यक्रम संध्याकाळी 5 वाजल्यापासून सुरू होणार आहे. शक्यतो या ठिकाणी डीबीटीच्या मार्फत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, अद्याप तुम्ही ई-KYC केलं नसेल तर ई-KYC करून घ्यावं असं कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई-KYC केलं नाही आणि जे शेतकरी पात्र आहेत असे शेतकरी या अनुदानापासून वंचित राहू शकतात. समजा आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी ५ हजार रुपये जमा केले आणि त्याच्यानंतर काही दिवसानंतर जर तुम्ही ई-KYC केलं आणि तुम्ही याच्यासाठी पात्र आहात तर या ठिकाणी तुम्हाला हे अनुदान वितरित केलं जाईल, कारण की तुम्ही त्या ठिकाणी ई-KYC केलेली आहे आणि तुम्ही या अनुदानासाठी पात्र आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई-KYC केले नाहीत असे शेतकरी पात्र आहेत, पण त्यांच्या खात्यावरती ही रक्कम येण्यास अडथळा येऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, प्रश्न असा आहे का आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी ५ हजार रुपये जमा होतील का? मागच्या वेळेसारखं 10 सप्टेंबर कृषी मंत्र्यांना सांगितलं होतं की 10 सप्टेंबर रोजी मिळेल, पण त्यावेळेस काही तांत्रिक अडचणी व इतर बाबीमुळे हा हप्ता मिळाला नव्हता. पण काही मीडिया रिपोर्टच्या नुसार 29 सप्टेंबर 2024 म्हणजे आज या ठिकाणी राज्यस्तरीय कृषी पुरस्कार कार्यक्रम ठेवला आहे आणि याच कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता ही अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.